सिन्नर बस स्थानकात आज सकाळी भीषण अपघात झाला असून बसचे ब्रेक अचानक फेल झाल्याने बस अनियंत्रित होऊन थेट फलाटावर घुसली आहे. या दुर्घटनेत 9 वर्षीय आदर्श बोराडे या चिमुकल्याचा घटनास्थळी मृत्यू झाला असून 3 प्रवासी गंभीर जखमी झाले. अपघातानंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. संतप्त नातेवाईक आणि नागरिकांनी प्रशासनाकडे कठोर कारवाईची मागणी करत आक्रमक पवित्रा घेतलाय. मृत बालकाचा मृतदेह बस स्थानकात आणून जुन्या नाशिक पुणे महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतुकीची तीव्र कोंडी झाली. नातेवाईकांनी अपघाताला जबाबदार असलेल्या दोषींवर तत्काळ कडक कारवाई करावी, तसेच मृतक व जखमींच्या कुटुंबियांना योग्य आर्थिक भरपाई द्यावी अशी ठाम मागणी केली आहे. दरम्यान पोलीस आणि प्रशासनाने घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. कडक कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. जखमींवर सिन्नर व नाशिकमधील रुग्णालयात उपचार सुरू आहे.
मुलगा हा त्या ठिकाणी उभा असताना, त्याचे आजी आजोबा आईसोबत उभा असताना एक ST महामंडळाची बस येऊन त्याला तिथं चिरडले गेलं. त्याच्यासोबत दोन महिला आणि आणखी एक पुरुष हे सुद्धा त्या ठिकाणी जखमी झालेले आहे आणि किड्या मुंग्यांसारखे त्या ST महामंडळाच्या गाडीखाली हे मुलं त्या ठिकाणी चिरडले गेले आणि दुर्दैवानं आदर्शचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी त्याच्या कुटुंबाने आणि सगळे ग्रामस्थ आणि सिन्नर शहरातल्या नागरिकांनी आज या ठिकाणी आंदोलन केलं की एवढी मोठी घटना झाल्यानंतर सुद्धा ST महामंडळाचे कुठलेही अधिकारी कर्मचारी त्याची सहानुभूती म्हणून साधं त्याच्या जवळ सुद्धा आले नाही, दवाखान्यामध्ये सुद्धा विचारपूस केली नाही, त्या ड्रायव्हरवर साधा गुन्हा सुद्धा कुठला दाखल झाला नाही. त्यामुळे हे आंदोलन या ठिकाणी केलंय की जो कोणी ड्रायव्हर असेल त्याच्यावर त्या ठिकाणी मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. सातत्यानं या ST महामंडळामध्ये या इमारतीमध्ये वेगवेगळ्या दुर्घटना घडताय. मागच्या काळामध्ये देखील अतिवृष्टीमध्ये त्या ठिकाणी STचं छत पडलं आणि त्यावेळेस सुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं का इथं त्या ठिकाणी तुम्ही सुधारणा करा, पुढं रिलिंग बसवा, कठडे बसवा, जेणेकरून लोकांची त्या ठिकाणी हानी होणार नाही. परंतु एवढं सांगून सुद्धा आज हा अपघात झालेला आहे आणि या ठिकाणी एक लहान बालक आणि अनेक महिला या ठिकाणी जखमी झाल्या. या संदर्भात त्या सगळ्यांवर कार्यवाही व्हावी, ज्यांनी ही घटना घडली आहे त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्या कुटुंबाला आर्थिक मदत ही किमान 25 लाख रुपये त्या ठिकाणी मिळावी यासाठी आम्ही आंदोलन केलंय. त्यांनी त्या ठिकाणी लेखी स्वरूपात दिलंय की त्याच्यावर गुन्हे दाखल होतील आणि त्या कुटुंबाला आर्थिक मदत त्या ठिकाणी होईल आणि त्यानंतर हे आंदोलन आपण त्या ठिकाणी थांबवलेलं आहे. या निमित्ताने आमचं एवढंच सांगणं आहे की जे काही त्यांनी लिहून दिलंय ती कार्यवाही झाली पाहिजे, अन्यथा या पुढच्या काळामध्ये सर्व सिन्नरकर एकत्र येऊन हे आंदोलन अधिक तीव्रतेने त्या ठिकाणी करू, हे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सांगतो.
जखमींविषयी काय भूमिका आहे आपली, त्याविषयी काय म्हणता?
जखमींविषयी त्यांना सुद्धा त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे आणि हे जे काही ST डिपार्टमेंटचं प्रशासन आहे जे सहानुभूती म्हणून साधं विचारपूस सुद्धा करायला गेलं नाही त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही त्या ठिकाणी झाली पाहिजे.
त्याच्यात एक मुद्दा असा आहे, त्यात एक मुद्दा असा आहे, गाडी डेपोमधून काढलेली आणि गाडी ज्या अर्थी डेपोमधून काढली म्हणजे ती लगेच चालू रूटवर ब्रेक फेल होऊ शकतो, पण डेपोमध्ये काढले म्हणजे ब्रेक फेल नाहीये. हा त्या ड्रायव्हरचा मुजोरडीपणा, माजुरडेपणा आहे.
अंडर मेंटेनन्स गाडी.
त्या ड्रायव्हरला नक्की कडक असं शासन झालं पाहिजे आणि त्याच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला. अशा प्रकारचे घटना याच्या पूर्वी पण झालेल्या आहे.
कुठली सरांनी सांगितलं तसं गाडी बाहेर निघताना रजिस्टरमध्ये नोंद होती. त्या गाडीची आत्ताची वस्तुस्थिती काय आहे, ती गाडी खराब आहे, ब्रेक फेल आहे, ती गाडी रजिस्टरमध्ये नोंद आहे का ती गाडी नादुरुस्त आहे? नादुरुस्त गाडी सुद्धा डेपोमधून लोकांमध्ये घेऊन गेले म्हणजे याच्या मागं संशय येतोय का काहीतरी माते फिरू एखादा हेतू पुरस्कार ही घटना केली आहे काय, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
Bureau report, NashikLokshahiNews, Nashik.